बोरगाव बाजार या ठिकाणी संत श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. श्री जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेची गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली होती. बोरगाव बाजार येथे श्री जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेची गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यानंतर मिरवणूक संपल्यानंतर सकाळी नऊ वाजता परमपूज्य शंकर महाराज मठामध्ये हरिभक्त परायण राम गुरुजी भाले यांचे जाहीर कीर्तन झाले. दुपारी बारा वाजेनंतर महाप्रसादाने पुण्यतिथीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी या धार्मिक सोहळ्यामध्ये नंदकुमार चौधरी, बबन खैरे, आसाराम क्षीरसागर, नारायण खैरे, ज्ञानेश्वर हिरे, विठ्ठल क्षीरसागर, सुनील सोनवणे, गणेश लोखंडे, सुरेश खैरे, कौतिकराव चव्हाण, दत्ता चव्हाण, प्रभाकर जैन, रामभाऊ लोखंडे यांच्यासह समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Vishal Chavan, M C N news, Bharali, Sillod.